Praise the Lord. Hallelujah. प्रियांनो, पुन्हा एकदा आम्ही देवाच्या वचनाचं मनन करण्यासाठी वळूया. हालेलुया. देवाचं वचन मनन करण्याच्या द्वारे प्रियांनो, आमच्या हृदयाला शांती मिळते. म्हणून देवाच्या वचनाचं मनन करणं फार जरुरी आहे. हालेलुया. तर आपण पाहूया आज देवाच्या वचनातून नीतिसूत्र याचं पुस्तक 24वा अध्याय आणि 30 पासून पुढे 34 पर्यंत देवाच्या वचनाचं मनन आपण या ठिकाणी करणार आहोत. मी वाचत आहे. आळशी पुरुषाच्या शेताजवळून आणि निर्बुद्ध मनुष्याच्या द्राक्ष मळ्याजवळून मी चालत गेलो, तेव्हा पहा, त्या सर्वावर काटेरी झाडे वाढली होती आणि खाजकुजरीच्या झाडांनी त्याची पाठ झाकली होती आणि त्याची दगडी भिंत मोडून गेली होती. तेव्हा मी ते पाहिले आणि त्याकडे नीट लक्ष लावले. मी पाहून बोध घेतला, आणखी थोडीशी झोप घ्यावी, थोड्याशा डुलक्या खाव्या, झोप घ्यायला हात थोडेसे पोटाशी धरावे, म्हणजे तुझे दारिद्र्य लुटारू सारखे आणि तुझी गरिबी हत्यारबंद मनुष्यासारखी येईल. हालेलुया. प्रियांनो, या ठिकाणी शलमोन राजा एका शेताजवळून चालत गेला आणि हे जे शेत आहे हे एका आळशी आणि निर्बुद्ध मनुष्याचं होतं. आणि जेव्हा या शेताजवळून तो गेला तेव्हा त्या शेताची परिस्थिती पाहून त्याने बोध घेतला आणि त्याकडे त्याने लक्ष लावलं. हालेलुया. प्रियांनो, त्या शेतामध्ये शलमोन राजाने काय पाहिलं? तर पहिली गोष्ट, काटेरी झाडे झुडपे वाढलेली पाहिली. दुसरी गोष्ट, शेताची पाट खाज कुजरीच्या झाडांनी झाकलेली पाहिली. तिसरी गोष्ट, शेताची दगडी भिंत मोडून गेलेली पाहिली. या गोष्टी शलमोन राजाने त्या ठिकाणी पाहिल्या आणि पाहिल्याच्या नंतर त्याने काय केलं? तर वचन म्हणतं की ते पाहून त्याकडे त्याने नीट लक्ष लावले. दुसरी गोष्ट, पाहून बोध घेतला. हालेलुया. प्रियानो, शलमोन राजाने ते पाहून लक्ष दिलं, बोध घेतला. काय बोध घेतला? जर प्रियानो या वचनात आम्ही जर पाहिलं तर त्याने काय बोध घेतला आम्ही पाहूया. कदाचित त्याने असा बोध घेतला असेल की जर मी त्या आळशी आणि निर्बुद्ध मनुष्यासारखा बनला तर कदाचित माझ्याही शेतात काटेरी झाडे झुडपे उगवतील. हालेलुया. कदाचित त्याने असा बोध घेतला असावा की माझ्याही शेताची पाट खाज कुजरीच्या झाडांनी झाकून जाईल. कदाचित त्याने असा बोध घेतला असावा की माझ्याही शेताची दगडी भिंत मोडून जाईल. त्याने बोध घेतला. हालेलुया. ते शेत पाहून. हालेलुया. प्रियानो, ते शेत एका आळशी आणि निर्बुद्ध मनुष्याचं होतं आणि त्यामुळे त्या शेताची परिस्थिती अशी झालेली होती. हालेलुया. की त्याच्यामध्ये काय काय झालं होतं? तर काटेरी झाडं झुडपं उगवलेली होती, शेताची पाट खाज कुजरीच्या झाडांनी झाकलेली होती, दगडी भिंत मोडून गेली होती, कारण तो मनुष्य आळशी आणि निर्बुद्ध होता. आणि याच गोष्टी पाहून शलमोन राजाने बोध घेतला. प्रियानो पहा, प्रियानो, आम्ही देवाच्या मार्गामध्ये चालत आहोत आणि जर देवाच्या मार्गामध्ये चालत असताना जर आम्ही आळशी आणि निर्बुद्ध बनलो तर काय होऊ शकतं? आळशी आणि निर्बुद्ध मनुष्याच्या शेताची परिस्थिती काय झाली ती आम्ही पाहिली. आज आम्हाला मनन आणि चिंतन करणं फार जरुरी आहे की आळशी मनुष्य आणि निर्बुद्ध मनुष्य त्याच्या शेताची परिस्थिती काय झाली. कदाचित देवाच्या मार्गामध्ये आम्ही आळशी आणि निर्बुद्ध बनू तर आज आमच्या जीवनाची परिस्थिती काय होऊ शकते याकडे प्रियांनो आम्हाला लक्ष देणं जरुरी आहे. या गोष्टीवरती मनन करणं जरुरी आहे. शलमोन राजाने बोध घेतला. शलमोन राजाने काय केलं? त्याकडे लक्ष दिलं. आज आमच्या जीवनाकडे आम्हाला लक्ष दिलं पाहिजे का आम्ही आळशी बनलेलो आहोत? देवाचं वचन वाचण्याविषयी, देवाची स्तुती करण्याविषयी, देवाची आराधना भक्ती करण्याविषयी, उपवास आणि प्रार्थना करण्याविषयी तर आज आम्हाला लक्ष दिलं पाहिजे. आम्हाला जाग झालं पाहिजे प्रियांनो, आणि बोध घेतला पाहिजे. हालेलुया.